भाकरी.
भाऊसाहेब महाराज पोरांना म्हणायचे.
वाढणार आला मला.
वाढणं.
मधुकर यायचे ना फुटवाले कडती वगैरे संस्थेचे यायचे मधुकर.
हो हो. हो. ग्रंथालयातले सगळे ग्रंथ वाचले होते म्हणतात.
हा.
भाऊसाहेबांनी आपल्या ग्रंथालयातले सगळे ग्रंथ वाचले होते म्हणतात.
काय? लायब्ररीचा उपयोग त्यांनीच केला.
बापरे.
महाभारत वगैरे वाचून काढलं.
सगळं.
इतक्या आपण बसलो ना, आता इतके बोललो ना आपण, इतकं बोलत असत ते. कोणी विद्यार्थ्याला दोन शब्द बोलले की बरं आहे, चालू लागायचं, थांबायचं नाही. बाबाचे तसंच झालं.
आ.
दांडेकर महाराजाचे तसं झालं.
मामांचं.
विनाकारण खोलीत जायचं नाही, काम असलं तर जायचं.
मामांच्या.
हो, विनाकारण नाही जायचं.
जी.
काम असलं तर. मग काही काम असलं बरं, काम झालं की चालू लागा.
बरोबर आहे. घुलेबाबांचं पण तसंच होतं ना?
हा.
घुलेबाबांचं पण तसंच होतं, घुलेबाबांचं.
हो.
या म्हणायचे, या बुवा आता.
बरं, या बा.
तुम्ही काय म्हणतात? ते म्हणतात बरं आहे मग आता.
आम्ही अहो, लवकर उठत नाही बघा लोक, ती जागा कमी जे येतात लवकर उठत नाही म्हटलं, त्यांना सांगावं लागतं चला आता.
बाबा म्हणतात बरं आहे आता, बरं आहे, या.
आणि फोटोचा मोठा त्रास आहे,
पोटाचं.
बराचसा वेळ जातो. इकडून याची घ्यायचे, एकट्याची घ्यायची तर दुसऱ्याची घ्यायची.
फोटो बाबा माऊली फोटो.
फोटो काय?
फोटो त्रास आहे म्हणतात बाबा. फोटो काढणार.
चांगली माणसं होऊन गेली संस्थेत, खरंच आहे संस्थेचे
जी बाबा. हो. नथुसिंग बाबा.
सगळेच.
वाघाला पाणी पाजलं होतं बाबा डोंगरावर.
शक्य आहे.
नथुसिंग बाबांनी, असं सांगतात सगळे.
बाकी
हो.
मोठे वादे ॲक्सिडेंटमुळेच गेले.
हो.
आपले गुरु रामचंद्र बाबा ॲक्सिडेंटनेच गेले.
हां.
बरेच दिवस उपयोग झाला असता.
हो, सहज बाबा, अजून 20 वर्ष.
वगैरे माझं पाहिलं असेल ना तुम्ही?
पाहिलं, पाठ ऐकलं ना बाबा.
पाठ ऐकलं ना?
आमची शेवटची बॅच होती.
हा, शेवटचं चांगली पंचायत होती सगळ्या.
पंचदशी सुंदर सांगायचे.
सुंदर आहे.
पाठच करून घ्यायचे. पाठात आले आले सगळ्यांना मनाला लावायचे आधी श्लोक सगळे पाठाला दिलेले. आधी सगळ्यांनी श्लोक म्हणायचे. पाठच करून घेतलेले श्लोक सगळे. <laughs> हसायचे वगैरे.
चालू होईपर्यंत झोपही घ्यायचे. चालू होईपर्यंत झोप घ्यायचे.
यांनी म्हटलं नाही पाहिलं नथुसिंग बाबांना.
नाही पाहिलं.
नाही.
शिंपी बाबांना पण नाही पाहिलं.
ते काय नाही, एक 8 दिवसाच्या फरकात तर गेले.
हो.
पहिले नत्तुबा वगैरे, लगेच काय 2-4 दिवसांनी मधुकर बुवा.
हो.
ऑपरेशन फेल झालं होतं.
जे बाबा ऑपरेशन फेल झालं. कशाचं ऑपरेशन होतं बाबा?
हा,
कशाचं ऑपरेशन होतं?
काहीतरी पोटाचं ऑपरेशन.
शिंपी बाबांचं.
रक्त बिक्त दिलं म्हणजे काय उपयोग झाला?
बर.
नत्तुबा नाशिकला वारले,
नाशिकला. हो.
तिथून तिकडे
टेंब्याला नेलं. आपण गेलो होतो ना बाबा, मी तुमच्याबरोबरच होतो.
आपण अहो तापीच्या दर्शनाला गेलो.
तापे दर्शन गेलो. कोटेकर नाना रागवले होते.
आम्ही त्यांना सांगितलं होतं, म्हटलं आळंदीला आपली प्रथा आहे, आळंदीला जाणार, तर त्या नाशिकवरून कुठून यायचं टेंब्याला, त्यापेक्षा नाशिकवरून कुठं आळंदीला. आपली संस्थेची परंपरा कुठं आहे?
हो बाबा, पण त्याने ऐकलं नाही.
नाही, पण ते ऐकलं नाही.
पण ते
हां, जर टेंब्याला वारले असते तर प्रश्न वेगळा होता,
बरोबर आहे.
पण वारले कुठं?
नाशिकला
मग टेंब्याला नेण्याच्या ऐवजी कुठे?
आळंदीला आणायला पाहिजे,
आळंदीला आलं
कारण त्यांचं आयुष्य आळंदीमध्येच गेलं सगळं.
सगळं. मग आळंदी, मग आपल्या भोलेबाबाचं नाही का,
हो, तुम्ही सांगितल्यामुळेच आळंदीला आणलं मग.
मग कर्मभूमी कोणती आहे?
आळंदीच आहे,
गुरुस्थान कुठं आहे?
आळंदीच आहे. नाहीतर पंढरपुरात न्यायचं ठरलं होतं.
नाही, जो रंग इथे आला कुठे आळंदीला
तो पंढरपुरात नसता आला, एवढे लोक पण नसते आले.
कुठला आहे? ते जागा किती छोटीशी आणि काय तिथे काय मठ तरी किती, सगळा अंधार त्याच्यात आणि काय.
पंढरपुरात नसता रंग आला एवढा. नाही नाही, बरोबर आहे.
बरे आसपासचे लोक येऊ शकले नसते, मधुकरीवाले कोणी काय.
नाही नाही नाही, आळंदीला लय मोठी यात्रा झाली.
हो ना.
घाट सगळा भरला होता बाबा.
सगळे पोरं येऊ शकले नसते.
नसते येऊ शकले पंढरपूर.
पहिल्या वर्षाला तर 400 पोरं आहे.
हो, सगळे येऊ नसते शकले.
सगळे.
तुम्ही शब्द दिल्यामुळं आळंदीला आणलं मग.
नाही, पुण्या परिसरातच त्यांचा देह गेला. भिगवणला गेले ना तेवढा संपले होते. भिगवणला जाऊन फक्त तपासलं, डॉक्टरनी सांगितलं की हे काय झालं.
बरोबर आहे.
भिगवण हे पुणे जिल्ह्यातलं तिथे.
हो, पुणे जिल्ह्याचं.
सोलापूरमध्ये नाही.
<laughs>
आपण 2 दिवसाच्या पूर्वी तर आपण भेटून गेलो.
भेटलं.
हो.
सीताराम भाव ते सुधाकर आणि मी 2च दिवसाच्या अगोदर.
हो.
आम्हाला पाहिलं तर रडायलाच लागले सीताराम. मग आम्ही जास्त नाही थांबलो. मग ते वाघोलीकर डॉक्टर आहे ना, ते म्हणे काय करायचं, त्यांचं पंढरपूरला न्यायचं का काय करायचं म्हणे. आम्ही सांगितलं बा तुम्हाला जसं जास्त तुम्हाला समजते, आम्हाला काय समजतं त्याच्यातलं.
बरोबर आहे.
मी चांगल्या माणसाला गाडी चांगली पाहिजे आणि ड्रायव्हर चांगला पाहिजे.
बरोबर आहे.
खरं ना, कारण माणूस गेलेला पुन्हा येत नाही.
नाही येत.
ड्रायव्हिंग गाडी दुसरी घेता येईल, पण गेलेला माणूस येतो का?
नाही येत. ते चुकीचा ड्रायव्हर होता तो.
काय आणि पुन्हा मालकाचं काम असतं, ड्रायव्हरला काय सांगायचं, हे सांभाळून नाही, व्यवस्थित नाही वगैरे अमकं.
व्यवस्थित नाही, तो माणूस परत भेटायला पण नाही आला बाबा. मालक
कसला आला मालक,
भेटायला पण नाही आला हॉस्पिटलमध्ये, काय नाही.
एकही दिवस नाही आला.
नाही.
ती गाडी खराब होती म्हणतात.
गाडी ड्रायव्हरला
आणि तो ड्रायव्हरही अयोध्या चांगली झाली.
हो.